Pune संस्कृती, सभ्यता आणि विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जाणारं शहर आज या शहराने पुन्हा एकदा मान उंचवली आहे, एक साध्या पण अतिशय प्रामाणिक महिलेच्या कृतीमुळे. रस्त्यावर पडलेली एक बॅग आणि त्यात तब्बल दहा लाख रुपये कोणालाही सापडली असती तर मनात वेगवेगळे विचार सुरू झाले असते. पण अंजू माने यांच्या मनात फक्त एकच विचार आला, तो म्हणजे प्रामाणिकपणाचा. स्वच्छ या संस्थेत कचरा वेचण्याचं काम करणाऱ्या अंजू माने यांना ही बॅग सापडली. त्या क्षणाला पैशांचा मोह कोणालाही होऊ शकतो, पण अंजू माने यांनी क्षणाचाही विलंब न करता ही बॅग मूळ मालकाकडे सुपूर्त केली. बॅग मिळालेल्या व्यक्तीने सुटकेचा निश्वास सोडला आणि सर्वत्र अंजू माने यांच्या प्रामाणिकपणाचं कौतुक सुरू झालं. पैसा मोठा असतोच, पण मनाची श्रीमंती त्याहून मोठी, हेच अंजू मानेंच्या कृतीतून पुन्हा एकदा सिद्ध झालंय.
नेहमीप्रमाणे अंजू माने आपल्या ज्यांनी शहर घाण केले त्या साफ करण्याचं स्वच्छ संस्थेमार्फतमध्ये काम करतात. नेहमीप्रमाणे त्यांची सकाळ होते, ठरल्याच्या स्पॉट ठिकाणी त्या कचरा वेचण्यासाठी, साफ करण्यासाठी जातात. जाते वेळेस त्यांना एक पैशाची भरलेली बॅग सापडते, त्याच्यामध्ये दहा लाख रुपयांनी काही औषध असतात.
हा येते थोडस तिकडे जाते.
मात्र त्या चौकशी करतात आणि ज्यांची बॅग सापडली त्यांना त्या परत करतात आणि आज त्या कौतुकास पात्र देखील ठरतात. खरं तर या कचरा वेचक आहेत, जर पैसे मिळाले तर आपण देखील लपवून ठेवतो, मात्र त्यांनी तसं न करता आजच्या या काळामध्ये आहे ते पैसे परत ज्या व्यक्तीला होते त्या व्यक्तीला आज परत केले आणि आज सर्वजण तुमचं कौतुक करतायत. काय शिकवण सगळ्यांना?
शिकवणं हेच एवढीच आहे की नाही का, पैसे असे जर पडलेले असन कुणाचे असन तर देऊन टाका, प्रामाणिकपणा बाळका, नीतिमत्ता बाळका आणि चांगलं नाही का हे करा, स- स्वतः कष्टाने करा.
आता तुम्ही काम करताय, किती वर्ष स्वच्छ सेवेमध्ये काम करताय आणि असे अनेक तुम्हाला अनुभव आले असतील, मात्र कधी असं वाटलं नाही आपल्याकडे ठेवावं किंवा कशाला जाऊ देत?
नाही नाही नाही, कधीच नाही वाटलं. लहानपणापासून मी देतच आले सगळ्यांना, म्हणजे का असं नकोच आहे आम्हाला, कष्टाचेच पाहिजे.
काय घटना घडली जरा सांगा आमच्या प्रेक्षकांना.
म्हणजे त्या दिवशी काय, त्या दिवशी नाही असं कचरा वेच कचरा असा पडला होता ना आजूबाजूला, तर मी आपलं टाकलं सगळा, ती पिशवी बी टाकली, ती पिशवी टाकलं, गोळ्या औषध असे हेलले ना, मग आमच्या डिलिव्हरी बॉयला बोलावलं, म्हणलं काय गोळ्या औषध आपलेच आहेत.
मग त्यांनी बोलवून घेतलं त्या माणसाला. ते माणूस तिथं हाय पाय खूप झालता.
दोन तासाने आले.
दोन तासाने आला.
होय.
हम्म धुंडत धुंडत परत दिले खूप.
त्याचे त्याला पैसे परत दिले तुम्ही? मग त्यांनी सांगितलं त्याच्यामध्ये किती रुपये होते काय?
आता काय ते खूपच नाही का म्हणले, खूप पैसे होते माझे, दहा लाख रुपये होते.
हम्म.
अं,
तर त्यांनी तुम्हाला बक्षीस म्हणून काय दिलं परत?
परत साडी दिली ना.
साडी दिली.
अं,
एकवीसशे रुपये दिले.
हा.
एकवीस.
काय ते तुमचं नाव काय, तुम्ही शिक्षण काय करता, आज आईचं कसं कौतुक करतायत?
माझं नाव दीक्षा बाळासाहेब माने आणि माझं बी कॉम कम्प्लीट झालंय. आणि हे जे मी माझं बी कॉम कम्प्लीट केलं हे माझ्या आईमुळं केलंय. म्हणजे आमच्या चौघ भावंडांना तिने हे काम करूनच मोठं केलंय आणि चौघ आम्ही शिकलोय खूप. तर मम्मीला जेव्हा हे पैसे सापडले होते, मम्मीने आधी मला फोन केला होता आणि मम्मीपाशी मी नव्हते, तर मला फोन आला तर मी म्हटलं हे बघ ऑनलाईनच्या जमान्यात कोण एवढी कॅश बाळगत नाही आणि तू फोन ठेव, कारण की मी रागात होते, मी तिला रागात म्हटलं ठेव फोन, नाही का कोणी पैसे एवढं बाळगत नाही. आणि नंतर मी प्रत्येक अर्धे म्हणजे एक एक तासाने मी आले आणि आल्यानंतर तिला म्हटलं काय झालं, तर तिने मला सांगितलं, तरी मी विश्वास नाही ठेवला, विश्वास नाही ठेवला पण तो माणूस प्रत्यक्षाला आला. ती म्हटली की नाही का बघ तो, तो माणूस आलाय, त्याला पैसे दिले होते मी आणि तो सहाशे रुपये मम्मीला गिफ्ट म्हणून द्यायला आला होता. आणि मी म्हणलं आप कितने पैसे, बोला हा मेरे थे, आपकी मम्मी मेरे नसीब में थी, इसके लिए मेरे को ये पैसा मिला. मग त्यांनी पण कौतुक केलं, मग मला विश्वास बसला. <laughs>
आज सगळे आई तुमच्या कौतुकास पात्र ठरतीये, सगळे तुमच्या आजीचे संस्कार पुढच्या पिढीतून दुसऱ्या पिढीकडे जात आहेत.
खूप भारी वाटतंय आणि मम्मी मम्मी असं नाही का असं प्राऊड फील होतंय आणि घरात तिचीच चर्चा आहे की अरे खूप छान काम केलंय, खूप प्रामाणिक वागलीस. आणि आधीपासूनच ती वागते, कारण की जर मेडिकलच्या गोळ्या वगैरे आल्या ना तिच्या ह्याच्यात तर ती द्यायला पण जाते. दोन दोन लाखाचे इंजेक्शन असतात जे नाही का असतात मेडिकलच्या, त्या पण ती द्यायला जाते, देऊन येते. म्हणजे सगळं कधी ती आधीपासून तिच्या कचऱ्यात काय पण आलं ना ती देते, ती नाही घे ठेवत, म्हणजे ती घेत नाही स्वतःला. हो.
अंजू माने यांचा प्रामाणिकपणा हा आज देखील कायम टिकून आहे आणि हेच एक समाजाचं उदाहरण आहे आणि आज त्या कौतुकास देखील पात्र ठरत आहेत. कॅमेरामॅन पियुषा समे, प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, पुणे.